HM GHATMATHA NEWS.
मिरजेतील रेल्वे जंक्शन परिसरात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. मिरजेतील रेल्वे जंक्शन परिसरात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. सदरची अज्ञात व्यक्ती कशामुळे मयत झाली याबाबत समजू शकले नाही. या घटनेची माहिती समजताच मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील पोलीस आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदरचा मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती अंगाने सळपातळ, उंची 5.5 फूट, चेहरा उभट, वाढलेली दाढी, छातीच्या उजव्या बाजूस डी या अक्षरात गोंदलेले गोंदण असून वर्ण सावळा आहे. अंगावर निळ्या कलरचा शर्ट आणि पांढऱ्या रंगाची पॅन्ट असून सदर मयत व्यक्तीची ओळख पटविण्यासाठी मिरज लोहमार्ग पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
आज दिनांक 18 रोजी मिरज स्थानकाच्या रेल्वे स्थानकाच्या बाहेर पिंपळाच्या झाडाखाली बेवारस पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. मृतदेह सापडल्यानंतर सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला लोहमार्ग पोलिसांनी संपर्क केला असता बेवारस पुरुष हा कित्येक वर्ष रेल्वे स्थानकाच्या बाहेर फिरत होता हे रिक्षा चालकाला सांगितले होते त्यांनी. परंतु रिक्षा चालकाला तेही सांगितले होते की तो कर्नाटक राज्यातला आहे. तरी लोहमार्ग पोलीस वृत्तपत्राच्या मार्फत प्रसारित करीत आहेत. त्याच्या नातेवाईक असतील तर त्यांनी लोहमार्ग पोलीस यांच्याशी संपर्क साधावा. मिरज.
HM GHATMATHA NEWS.